श्री संत सावता महाराज पुण्यतिथी निमित्त त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी महाराष्ट्रात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच कडा शहरातही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कडा शहराच्या वैभवात भर घालणारे वेशी बाहेरील मारुती मंदिर सभा मंडपाला जोडूनच श्री संत सावता महाराज मंदिरासमोर भव्य दिव्य लोकवर्गणीतून सभा मंडपाची उभारणी चालू आहे. सदर मंडपासाठी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी 2024 मधील 25-15 या खालील 10 लाख रुपयांचा विकास निधी मंजूर करून घेतलेला आहे. श्री संत सावता मंदिराचा संपूर्ण जीर्णोद्धार करण्यात येत असून त्यामुळे सदरचे मंदिर हे मारुती मंदिराबरोबर पाठीमागे हलवले आहे. सदर मंदिराचे काम प्रगतीपथावर चालू आहे. संत सावता महाराजांच्या मूर्तीबरोबरच भव्य अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती बसवण्यात येणार आहेत. मारुती मंदिर सभागृहाला जोडून सावता मंदिराचे भव्य असे सभागृह होत असल्यामुळे कडा ग्रामवासियांसाठी छोटे मोठे कार्यक्रम घेता येणार आहेत, तेही मोफत. हा उदात्त हेतू बाळगून सदरचे काम सविस्तर स्वरूपात भव्य करण्यात येत आहे. तरी दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने योगदान द्यावे व सत्कर्म करावे ही समस्त कडा ग्रामवासियांतर्फे विनंती करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला कडा शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच व्यापारी वर्गातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक 23 जुलै रोजी सकाळी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, कडा, आष्टी.
संत सावता महाराज पुण्यतिथी सोहळा हा गेल्या आमच्या 23 वर्षापासून चालू आहे. सदर सोहळा सुरू करण्यापाठीमागची प्रेरणा खऱ्या अर्थाने आमचे कैलासवासी बंधू हरिभाऊ भोजने यांच्या स्मरणार्थ कैलासवासी आमचे गुरुवर्य कर्डिले आप्पा यांच्या प्रेरणेतून सदर मंदिर सभा मंडपाचं म्हणजे मंदिराची स्थापना झालेली आहे 23 वर्षापूर्वी. तर सदर मंदिर स्थापन करीत असताना हे अगदी म्हणजे गटार होती, इथं जागा नव्हती, परंतु कर्डिले आप्पांच्या नेतृत्वाखाली आम्ही समजा सर्व गावकरी, ग्रामस्थ व आम्ही पंचमंडळ एक 10-5 जण मिळून आप्पाबरोबर राहून आम्ही वर्गणी केली, लोकवर्गणी. आणि त्या लोकवर्गणीतून आम्हाला सुरेश अण्णांनी मोठी मदत केली. त्यावेळेस 21,000 रुपये दिले आणि त्याच्यामुळं मग आमचं ते मार्गी लागलं काम. आणि तेव्हा मग लोकवर्गणीतूनच आम्ही मंदिर बांधलं एक छानसं आणि ते सर्व भराव भरून घेऊन आज ते म्हणजे जवळजवळ 8-9 फूट भरून घेतलं ते आणि 45 बाय 50 फूट असा भराव करून तेव्हाच वटा केला होता. आणि त्या वट्याचा म्हणजे आज जीर्णोद्धार झाला आणि त्या वट्यावरती भव्य असं सभामंडप उभारतंय. तर त्या सभामंडपासाठी सुरेश अण्णा धस यांनी लोकवर्ग म्हणजे त्या 25-15 यामधून 10 लाख रुपये निधी टाकलेला आहे. तर सदरचा निधी हे मंडप पूर्ण झाल्यानंतर म्हणजे स्लॅब पडल्यानंतर भेटणार आहे तो त्याच्यात काय कमी जास्त भेटत असतो, समजा कटिंग होऊन 7, 7, 8, 7, 8 झालं लाख रुपये, तर आमचं आतापर्यंत जवळजवळ 9-10 लाख रुपये खर्च झालेले आहेत. हा भव्य असा सभा मंडप आहे आणि विशेष करून मारुती मंदिराचा जो सभा मंडप आहे त्या सभा मंडपालाच लागून जोडून हा सभा मंडप घेतलेला आहे. म्हणजे याचा उद्देश असा आहे की हा 45 फूट सभा मंडप आणि हा 35-40 फूट असा जवळजवळ 75 फूट बाई 40 असा भव्य असा सभा मंडप होतोय. आणि त्याच्यातच आम्ही पाठीमागं 2 रूम सुद्धा काढलेले आहेत, जेणेकरून कुठले लग्न कार्य कार्यक्रम, साखरपुडा असे जर काही कार्यक्रम असतील तर ते कार्यक्रमात नवरदेव नवरीसाठी स्पेशल रूम राहतील, सेपरेट रूम, किंवा मग असा धार्मिक कार्यक्रम असेल, काहीतरी कीर्तन प्रवचन काय असेल तर तेव्हा महाराजांसाठी आणि बाकी दुसरी स्वयंपाकासाठी रूम अशी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि हे सर्व करत असताना फार मोठं मोलाचं सहकार्य ग्रामस्थांचं राहिलेलं आहे. आणि 23 वर्षापासून लोकवर्गणीतूनच हे सर्व काम होतं. आणि याच्यामध्ये विशेष सांगायचा उल्लेख करा वाटतो म्हणजे कारण सुरेश अण्णाला वर्गणी म्हणजे हे मंजुरी देण्यासाठी प्रवृत्त करणारा आमचे मित्र म्हणजे आमच्या शेजारीच राहत होते, त्यांचे वडील आमचे वडील पण मित्र होते, पिंटू शेठ तांबोळी. नेहमीच त्यांचा सार्वजनिक कामात सहभाग असतो, सर्वसामान्य लोकांसाठी त्यांची तळमळ असती. तसेच आमचे गावातले सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य सर्वच असतील, म्हणजे बाळासाहेब देशमुख हे तर सर्वच म्हणजे इथं जेवढे आता बरेचसे आले होते, संजू नाना आहे, बरेचसे म्हणजे संपतदादा सांगळे यांचं बी फार, बाळासाहेब कर्डिले सगळ्यांचं सहकार्य लागलेलं आहे. आणि हा जे भव्य सभा मंडप होतोय याचा एकमेव आणि एकमेव उद्देश असा आहे, गोरगरिबांसाठी कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असेल तर अगदी फ्रीमध्ये केला जाईल. हा सभा मंडप पूर्ण गावकऱ्यांचा आहे, वैयक्तिक कोणा एकाचा नाही. हे बाकीचे माध्यम येतं. आणि हे आजची जी पुण्यतिथी आहे सावता महाराजांची, खऱ्या अर्थानं सावता महाराजांचं तत्वच ते होतं की कर्मात देव बघा तुम्ही. ठीक आहे, तुम्हाला कोणाला काही देता नाही आलं तर तुम्ही असं कर्म करा की तुमच्या कर्म करत असताना दुसऱ्याला त्रास होणार नाही, एवढी काळजी घ्या. एवढं केलं तरी भरपूर होतं. त्या निमित्ताने आज कीर्तन बी ते कीर्तनातून बी योगिताताई हजारेने बी तेच सांगितलं, कर्मावरच म्हणजे भर दिला. आणि खऱ्या अर्थाने काहीच ना हो, मानव जीवन हे क्षणभंगूर असतं. तुम्ही किती कमवलं काही कमवलं तरी वर घेऊन जात नाही. वर शेवटी काय, तुम्ही किती कोणाला मदत केली किंवा कसं कोणाच्या कामी आलो हेच पूर्ण वरती येतं. वरतीची जी आपण बाहेर परदेशात जातो की आपला रुपया चालत नाही, तिथं येण टाका वेगवेगळे चालते. तसे तुमच्या म्हणजे तुमचं जेव्हा कर्म झालं आणि तुम्ही वरती जेव्हा जाता तेव्हा वरती काय हे पैसा पाणी घेऊन जात नाही, वरती तुमचं कर्मच कामाला येतं. तर तुम्ही सत्कर्म करा. सर्वांनाच ही विनंती सगळ्यात करण्यात आली आणि महाराज लोक हे सांगतात. सगळ्यात महत्त्वाचं मी पुढचं बी सांगेन, तुम्ही देव धर्म माळ ह्या जप घालण्यापेक्षा कर्म चांगलं करा. फक्त कोणाविषयी फक्त वाईट चितू नका. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, अमक्याचं एखादं बोट दाखवू नका की ह्यो एवढा वाईट आहे तेवढा वाईट. तू किती चांगला आहे, तू काय करतो हे बघ. दुसऱ्याचं नाव ठेवणं हे सुद्धा पापच आहे. ह्या दृष्टीने ही जे मोठं जे सभागृह झालं आणि खरोखरच हे सुरू करत असताना आमच्याकडं काहीच नव्हतं, पण आज हे एवढं भव्य असं सभामंडप लोकवर्गणीतून आणि अन्नाच्या मदतीने उभं राहते, याच्यात मला सुद्धा खूपच अभिमान आणि आनंद वाटतो गावकऱ्यांचा. तर असंच गावकऱ्यांचं प्रेम इथून पुढेही राहावं आणि सलोख्यानी आणि गुन्ह्या गोविंदाने काडागाव जसं नांदत आहे, आमचं ग्रामदैवत हे मौलाली बाबा आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे ग्रामदैवत फकीरची पांढरे ही. इथं जो नियमाने आणि नित्याने वागल त्याचंच भलन चांगलं होतं. बाकीचे क्षणभंगूर असतं, काही काही काहीतरी माती, काही एक गोष्ट अशी विचित्र झालेली आहे, तिथे मंदिरासमोरचे झाडं सुद्धा ॲसिड टाकून जाळलीत समाजकंटकांनी. हे विचित्र काम आहे. ठीक आहे, तुम्हाला काही चांगलं करता नाही आलं तर करू नका, पण वाईट गोष्ट निश्चितच करू नका. याच्यातच समजा भलं आहे, समजा तुमचं खरंच कर्म आहे. धर्म देव धर्म सगळे एकच असते, धर्म पंथ सुद्धा सगळे एकच आहेत आणि सगळ्यांची शिकवण ही चांगलीच असती. आणि हे काय मी एवढा मोठा माणूस नाही प्रवचन देणारा किंवा काही नाही, की मी एक छोटंसं आणि ते तुम्ही एक विचारल्यावरून एक तुम्हाला सांगितलं. तर ह्या कार्यक्रमात सर्वात महत्त्वाचं सुरेश अण्णा धस म्हणजे पाया बी त्यांनीच रचला आणि कळस बी त्यांनीच केला. खाली पाया रचताना बी सगळ्यात मोठी रक्कम 21,000 त्यांनीच दिली ते आणि आता बी सभामंडपासाठी मोठा भरीव असा निधी दिलेला आहे. तसंच बाकीचे सुद्धा समाजातले बरेचसे आहेत, आता सगळ्यांचे नावं घेताना येणार नाहीत. टेकडे डॉक्टरनी 31,000 रुपये दिले, 21,000 रुपये पिंटू शेठ तर ते प्रत्येक वर्षी देतच असतात, ते यावेळेस पण दिलेत. तसेच 21,000 रुपये संत सावता कृषीने दिलेत. शंकर आपलं आपलं संजय ढोबळे नानांनी 5, ज्यांनी ज्यांनी दिले त्यांचे आभार. सुनील नाथनी 11,000 रुपये दिले, आमचे देशमुख साहेबांनी 5,000, म्हणजे असे सर्वांनीच शंकर देशमुखनी 5,000 रुपये देऊ केलेत, संपतदादा सांगळेंनी 5,000 रुपये, असे आणखी नाव घेणारे भरपूर येतं. तर सर्वांचं खूप खूप आभार आणि ऋण. आणि कृपया सर्वांना पुन्हा एकदा विनंती, हे गाव लोकवर्गणीतून चालू आहे आणि लोकवर्गणीतून चालू आहे. याचा कोणी म्हणजे म्हणजे असं मोठेपणा किंवा घेण्याचा काहीच विषय नाही. हे सर्व काम लोक आम्ही फक्त माध्यम येतं आणि आम्ही त्याच्यातून करून घेतो.
सावता माळी महाराज यांच्या 730व्या पुण्यतिथी निमित्त आज या ठिकाणी वेशीजवळच्या मंदिरामध्ये पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी कडा आणि या कडा पंचक्रोशीतील भरपूर असे पुरुष आणि महिला, माता भगिनी या सर्वजण उपस्थित होते. या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी मी सर्व उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मनापासून या सावतामाळी समितीच्या वतीने आभार मानतो. आणि आपण समोर पाहत आहात, सध्या सावतामाळी सभामंडप, या सभामंडपाचा जीर्णोद्धाराचं काम या ठिकाणी चालू आहे आणि हा भव्यदिव्य असा सभामंडप या ठिकाणी थोड्याच दिवसामध्ये, अगदी काही थोड्या दिवसात संपन्न होणार आहे. या सभामंडपासाठी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी यांच्या 25-15 या फंडातून आम्हाला 10 लाख रुपये देऊ केलेले आहेत आणि आणखी निधी कमी पडल्यास तो निधी आणखीही देण्याचं आश्वासन आमच्या सर्व समितीला त्यांनी दिलेलं आहे. आता हा जो जीर्णोद्धार या ठिकाणी चालू आहे मंदिराच्या सभामंडपाचा, हा कोण्या एका जातीचा, धर्माचा, कोण्या पंथाचा नाही, तर हा लोकवर्गणीतून चालू असलेला असा हा सभामंडप आहे आणि हा सर्वांसाठी खुला आहे. या ठिकाणी गोरगरिबांची वेगवेगळ्या प्रकारचे लग्न किंवा काही कार्यक्रम असतील ते सर्व कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं ज्ञात अज्ञात असे जे ज्या ज्यांनी ज्यांनी आर्थिक सहकार्य या सभामंडपासाठी केलं त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.